आणि कोरोना काळामध्ये जे काही कामं केलेले आहेत, सार्वजनिक सामाजिक जीवनामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये जे केलेलं काम ते अवर्णनीय. फक्त आता बाबांना माझी एक नम्र विनंती आहे की येणाऱ्या काळात महाराष्ट्रातल्या बेरोजगार लोकांचा कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे आणि तो सोडवत असताना आपण जे नेतृत्व करणारी मंडळी आहे त्या नेतृत्व करणाऱ्या मंडळीमध्ये सुसंवाद असला पाहिजे. कोण चिंच म्हणेल, कोण लिंबू म्हणेल, कोणी आंबा म्हणेल, तर आपला प्रशिक्षणार्थी भरडला जाईल आणि आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचा आपला उद्देश तुमचाही तोच आहे, आमचाही तोच आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय लढ्या आपल्याला लढायचा आहे तो हरिभाऊ राठोड साहेब आहेत, अनुपजी चव्हाण सर आहेत, तुम्ही आहेत, मी आहेत, आणखी कोणी जर आपल्याशी जुळत असतील तर ही बिनपगारी फुल अधिकारी आहोत आपण. आपल्याला कोणी पगार दिलेला नाही ना, आपण कुणाकडून पगारीची अपेक्षा नसलेली माणसं ती भेटतात, ही आपलं काहीतरी देवदुर्लभ सगळ्यांच्या भेटीगाठी झालेले. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण एकत्र बसून जे नेतृत्व करणारी मंडळी आणि महाराष्ट्रामध्ये काही विद्वान असलेली प्रशिक्षणार्थींची टीम पण आहे. प्रशिक्षणार्थी म्हणजे नुसते ते दहा हजार रुपयाचं मानधनावर काम करणारी टीम त्यांच्याकडे असं पाहता येणार नाही. त्यामध्ये सुद्धा विद्वान लोकांची टीम आहे. जसं खालिद मुल्ला माझ्याकडे आझाद मैदानावर आले आणि त्यांच्या बोलण्यामधलं मला एका मिनिटात कळलं. अशी विद्वान माणसं आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना आपण एकत्र करू आणि एकत्र करून आपण एकमेकाला वाकवण्यामध्ये क्रयशक्ती नष्ट न घालता शासना आपण सगळेजण संघटित होऊन आपण राज्य शासनाला शंभर टक्के वाकवण्या वाकण्यासाठी आपण आपली संघटित ताकद वाढवू. एवढ्याच भूमिकेसाठी मी बाबांची भेट घ्यायला आलेलो आहे. मी सर्व मी असेन किंवा नसेल, मी असेन किंवा नसेल, तेरा वैभव अमर रहे मा या भूमिकेप्रमाणे तुम्ही आणि मी महत्वाचे नाही, पण ही सर्व जनता, ही प्रशिक्षणार्थी यांचं पूर्ण भविष्य पुढचं आवश्यक आहे आणि त्या भविष्यासाठी आपणाला सगळ्यांना एकत्र संघटितपणे वज्रमूठ आवळून आपणाला भविष्य काळामध्ये लढा आपणाला उभा करायचा आहे. आणि लवकरात लवकर सागरजी, महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसा तो कमी आहे, पण आमचा विदर्भ आणि आमचा मराठवाडा अत्यंत होरपळला जातोय, आत्महत्येनं शेतकरी त्रस्त आहे. त्याच्यामुळे तुमच्या पश्चिम महाराष्ट्रात जास्त प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराची गरज नसावी, दोन पाच टक्के असतीलही, पण मोठ्या प्रमाणामध्ये आमचा विदर्भ आणि मराठवाडा आहे. तुमचं योगदान आमच्या विदर्भ आणि मराठवाड्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, या सगळ्या गोष्टी सगळे सहा जे विभाग आहेत त्याच्यामध्ये जे जे गरजवंत आहेत त्याच्यामध्ये आवड निवड नाही.
जो गरजवंत आहे त्या गरजवंतासाठी आपल्याला भविष्य काळामध्ये लढा लढायचा आहे आणि तो लढा आपण लढण्यासाठी सर्वजण एकत्र होऊया आणि महाराष्ट्रातल्या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना एक चांगला संदेश देऊया की हम सब एक है. आणि मी बाबांचं दर्शन घेतो आणि बाबाला मिठी मारून मी शब्द देतो की बाबा, तुमच्या शब्दाचा मी शंभर टक्के मान राखेल आणि आमच्या पण सूचनाचा तुम्ही पण स्वीकार करा, विचार करा आणि निर्णय घेताना तुम्ही तुमचा वेगळा घेऊ नका, मी घेताना मी वेगळा घ्यायचा नाही. आपण जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला तर सरकार घाबरत. आपल्या जर बेकी झाली तर एकशे किती वर्ष होते इंग्रज मला माहित नाही, दीडशे वर्ष नाही, त्याच्यापेक्षा साडेतीन वर्षाचा इतिहास आहे इंग्रजांचा. तर फोडा आणि झोडा आणि राज्य करा ही नीती इंग्रजांनी आपल्याकडे सोडून दिली, त्याच्यामध्ये आपले गरीब वाचले. हे प्रशिक्षणार्थी भरडले जाऊ नयेत एवढीच विनंती करण्यासाठी मी आपल्या दारी आलेलो आहे. मी तुमच्या मठावर पण भविष्य काळामध्ये येईन. मला अत्यंत छोट्यातला छोटा व्हायला आवडतं. मी मुंगी होऊन साखर खाईन, हत्ती होऊन लाकडं फोडायला जाणार नाही. म्हणून तुमचं वय कमी आहे, माझं वय जास्त आहे, माझं पंचावन्न वय आहे, माझं चाळीस वर्षाचं सामाजिक काम आहे. मी केलेल्या कामाचं साक्षात्कार आमच्या भागामध्ये येऊन जर एकदा तुम्ही आला तर आमचंही काम तुमच्या तोडीस तोड किंवा कमी अधिक खालून काल सामाजिक काम करणारी माणसं दो हंसो का जोडा एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं? अनुपजी सरांनी लावलेलं हे रोपटं आपण फळाला फुलाला आणू शकतो. राठोड साहेबांचा या आंदोलनामधला खूप मोठा अनुभव आहे. अशा सर्व लोकांची एक ताकद बनवू आणि लवकरात लवकर जे काही निर्णय करायचा आहे तो आपण आपल्या कोर कमिटीच्या माध्यमातून घेऊ आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जर आता परवा दिवशी एकोणीस तारखेला शेगावचा मेळावा असं प्रशिक्षणार्थी काही म्हणताय, जर घेत असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि तुम्ही आम्हाला जर बोलवत असाल तर आम्ही त्या ठिकाणी यायला पण तयार आहोत. त्यांनी जर आपणाला बोलवलं तर तुम्हालाही बोलवलं, मलाही बोलवलं तर आपण जाऊ. नाही म्हणजे त्यांचं त्यांनी विचार विनिमय करणार असतील तर त्यांचं त्यांना करू देऊ. पण आता याच्या पुढे प्रशिक्षणार्थ्यामध्ये वेगळा संदेश जाणार नाही याची काळजी घेऊ. एवढंच ईश्वराला आपण सर्वजण प्रार्थना करूया आणि आपण एकत्र राहूया आणि लढा जिंकूया. लढा जिंकणं अत्यंत महत्वाचं आहे. का महाराष्ट्रातली जर बेरोजगारी नाही बोडके साहेब जर आपण हटवू शकलो तर आपला हा युवा वेगळ्या वळणावर जाईल, चुकीच्या मार्गाने जाईल, व्यसनात व्यसनाच्या मार्गावर जाईल, अनेक ठिकाणी तो बर्बाद होऊन जाईल. आणि शासन आपलं कसं, आपण जरा चिडतोय शासनावर, ही गोष्ट खरी आहे, पण शासनात विचार करणारी माणसं आहेत आणि त्या विचार करणाऱ्या माणसापर्यंत आपला विचार संघटितपणे नेऊ आणि आपण हे प्रश्न सोडू. एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना पण सांगू इच्छितो, आमच्यामध्ये भांडण लावणारे कमेंट्स करू नका. आमचं काही चुकत असेल तर आम्हाला जरूर सांगा, फोन करून सांगा, कानाला धरून सांगा.
फोन करून
तुम्ही वयानं लहान जरी असलो तरी तुम्हाला अधिकार आहे, पण बाबाला वेगळं मला वेगळं मोठे पण द्यायचं, बाबाला वेगळं मोठं पण द्या. आणि ह्याच्यामध्ये कलगीतुरा लावून आपण आनंद त्या ग्रुपवर चॅटिंगवर आनंद करू नका भावानो. तुम्हाला एकच सांगतो, तुमचा गरजवंताचा लढा आपण जिंकू आणि आपण सगळेजण संघटित. धन्यवाद.
आरंभ यशाचा या आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवत राहा. धन्यवाद.